आजपासून सुरू होणाऱ्या एक्झिट पोलकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. यंदाची लोकसभा निवडणूक चांगलीच चर्चेत राहिली. वीस मेला महाराष्ट्रातील निवडणुकीचा शेवटचा टप्पा पार पडला आणि येत्या दोन ते तीन दिवसात निकाल लागणार आहे. पण या निकालानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट घडणार आहे, ती म्हणजे महाराष्ट्रातील चार जून नंतर मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे. आता यामध्ये कुणाकुणाची वर्णी लागू शकते, नेमकं काय होऊ शकतं, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. KASMADE UPDATEच्या माध्यमातून जाणून घेऊयात. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात मोठे फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि ते फेरबदल म्हणजे निकाल लागल्यानंतर चार जून नंतर मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो. यामध्ये मंत्र्यांची खाती बदलली जाण्याची शक्यता आहे, नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. आता फक्त मंत्रिमंडळ विस्तार होणार नाहीये, तर मंत्र्यांची खाती देखील बदलली जाणार आहेत. शिवाय पालकमंत्री पदाची देखील आदलाबदल होण्याची शक्यता आहे. शिवाय ज्या महामंडळावर आतापर्यंत कोणाचीही नियुक्ती करण्यात आलेली नाहीये, कोणतीही नियुक्ती झाली नाही, तिथेही नियुक्ती केली जाऊ शकते. सध्या अनेकांकडे दोन ते तीन खाते आहेत, अनेक जिल्ह्यांची पालकमंत्री पद आहेत आणि ती देखील बदलली जाणार आहेत. आता बघा, एकनाथ शिंदे आणि भाजप एकत्र आल्यानंतर एकनाथ शिंदे गटातील काहींना मंत्रिपद मिळाली, तर भाजपमधील नेत्यांना देखील मंत्रिपद मिळाली. यानंतर राष्ट्रवादी देखील सामील झाल्यामुळे त्या नेत्यांना देखील मंत्रिपद मिळाली. पण अनेकांनी म्हणजे शिंदे गटातून आलेल्या अनेकांना मात्र मंत्रिपदाची हुलकावणी मिळत गेली. अनेकांनी त्यांची मंत्रिपदाची इच्छा वारंवार त्यांच्या बोलण्यातून बोलून दाखवली, मात्र त्याचं गणित अद्याप लागलेलं नाहीये, नीट बसत नाहीये. म्हणजे झालं असं की जागा थोड्या आणि इच्छुक डझनभर, आणि यामुळे या गोष्टींचा मेळ लागत नाहीये. मात्र आता लवकरच मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. अजून ज्या ज्या महामंडळावर कोणाकोणाची नियुक्ती केलेली नाही आहे तिथं देखील नियुक्ती करण्यात येईल असं मी मगाशी सांगितलं. याचं कारण म्हणजे मंत्र्यांची खाती बदलण्यात येणार आहेत किंवा नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे आणि यामुळे जुने चेहरे नाराज होऊ नयेत किंवा अद्याप ज्यांना काहीच देण्यात आलेलं नाही आहे ते नाराज होऊ नयेत म्हणून त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना महामंडळावर पाठवले जाण्याची शक्यता आहे. आणि याच विषयी मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी प्राथमिक चर्चा देखील झाल्याची माहिती आहे आणि विधानसभेच्या संख्येनुसार खात्याचं वाटप करण्यात येईल असं देखील सांगितलं जाते. शिवाय राज्यपाल नियुक्त बारा आमदारांची निवड देखील प्रलंबित आहे आणि त्याचाही निर्णय लवकरच होणार असल्याची चर्चा आहे. आता बघा, मंत्रिमंडळ विस्तार म्हणले की सगळ्यात आधी नाव आठवतं ते शिंदे गटातील भरत गोगावले यांचं. भरत गोगावलेंनाही मंत्रिपदाची आशा आहे हे ते सारखं सारखं बोलण्यातून बोलून दाखवतात. शिवाय मंत्रिपद मिळावं यासाठी त्यांनी देवाला नवस देखील केलाय. त्यामुळे आता अखेर म्हणजे वर्ष दोन वर्ष झाली शिंदे सरकार अस्तित्वात ये आलंय, पण अजूनही त्यांना त्यांचा जो मंत्रिपदाचा कोटा आहे तो कपाटातच पडलेला दिसून येतोय.
म्हणजेच शिंदे गटातील इच्छुक असलेल्या आमदारांना नेहमीच मंत्रिपदानं हुलकावणी दिली आहे. यामध्ये शिंदे गटाचे भरत गोगावले, संजय शिरसाट यांच्यासह अनेक मंत्र्यांची, आमदारांची नावं देखील सांगता येतील. त्यामुळे आता आता तरी त्यांना संधी मिळेल का की पुन्हा एकदा आतापर्यंत ज्याप्रमाणे हुलकावणी देण्यात आली आहे तसंच होईल? कोणाकोणाची मंत्रिपदी वर्णी लागेल, कोणाकोणाचा पत्ता कट होईल, काय होईल हे पाहावं लागणार आहे. दरम्यान अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी KASMADE UPDATE या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.